भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है।
मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता विधानसभेची तयारी सुरू केल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. ते स्वतंत्र लढणार की कोणाशी युती होणार हे अजून ठरले नसले तरी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्या आहेत. 288 पैकी किती जागा लढणार हे 29 ऑगस्टला निश्चित होणार असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. सरकार आरक्षण देत नसल्यामुळे विधानसभा निवडणुका लढवण्याचा निर्धार केला असून 20 ऑगस्टपर्यंत इच्छुक उमेदवारांचा डाटा संकलित होणार आहे. तसेच ज्या ठिकाणी राखीव मतदारसंघ आहेत तेथे समविचारी उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचेही जरांगे यांनी सांगितले आहे. एका जात वर्गावर निवडणुका जिंकणे शक्य नसल्याने जातीय समीकरणांची बेरीज साधण्यासाठी इतर नेत्यांशी या महिना अखेर चर्चा होणार आहे. दरम्यान Kolhapur चे छत्रपती संभाजीराजे यांनीही स्वराज्य संघटनेकडून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. जरांगे यांच्याशी युती होण्याबाबत पुढील काळात चर्चा होणार असल्याचेही संभाजीराजे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यात नव्या आघाडीचा जन्म होऊ शकतो. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.